निर्भीड स्वराज्य टी व्ही पर्यायांचा निवाडा तुमचा देवाची करणी आणि नारळात पाणी असं म्हणतात ना त्यात तसला काही प्रकार बुलढाणा जिल्ह्यात दिसून आला आहे आईच्या पोटात बाळ आणि त्या बाळाच्या पोटातही बाळ असेल असे शक्य नाही पण असे घडले आहे पण बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात तीन दिवसांपूर्वी एका गर्भवती महिला सोनोग्राफीसाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात आली असता हा धक्कादायक प्रकार समोर आला आहे ही बत्तीस वर्षीय महिला असून तिला याआधी दोन अपत्य आहेत निसर्ग आणि मानवाची अशा प्रकारे रचना केली आहे की विशिष्ट वयानंतर आणि शरीर रचनेत बदल झाला झाल्यानंतर फक्त महिलाच प्रजनन करू शकतात मात्र आईच्या पोटात बाळ आणि बाळाच्या पोटात बाळ हा प्रकार पाहून डॉक्टरही अचंबित झाले नऊ महिन्याच्या बाळाच्या पोटात आणखी एक बाळ वाढत आहे मेडिकल भाषेत अशा गर्भधारणेला फिट्स इन फिटू असे म्हणतात अर्भकामध्ये अर्भक असते ही अशी घटना आहे यामध्ये एका अर्भकाच्या पोटामध्ये दुसरे अर्भक वाढत असते साधारणतः पाच लाख गर्भवती महिलांमध्ये अशी केस एखादी आढळते मात्र त्या बाळाचा जन्म झाल्यानंतर अडचणी निर्माण होऊ होऊ शकतात अशी प्रतिक्रिया जिल्हा शैल चिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांनी दिली आहे आपल्या जिल्हा श्री रुग्णालयामध्ये तीन दिवसापूर्वी जी एक सोनोग्राफी करण्यात आली त्यामध्ये फिटस इन फिटू अशा प्रकारचा जो सिंड्रोम आहे ज्यामध्ये बाळाच्या पोटामध्येच गर्भ असल्याचं निष्पन्न झालेलं आहे तर त्या माध्यमातून ती एक महिला एक बत्तीस वर्षीय महिला होती तिला अगोदर हे दोन मुलं आहेत जे आता उपचार असतील ते उपचार आपल्याला त्या महिलेवर केले जातील त्या बाळाच्या जीवाला काही धोका निश्चितच नाही परंतु जे काही लिटरेचर्स आणि जे अवेलेबल आपण जर अभ्यास केला तर यामधून बाळाला थोड्या अडचणी निर्माण होत असतात परंतु आता सद्यस्थितीमध्ये बाळाचा जन्म झाल्यानंतर बाळाची जी परिस्थिती आहे त्यानुसार सगळे पुढचा उपचार आणि यंत्रणा आपण सज्ज ठेवू आणि योग्य असेल निर्णय बुलढाणा जिल्ह्यातील महत्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भय स्वराज्य या चॅनल ला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाखवायला विसरू नका आणि फेसबुक शेअर आणि लाईक करा पाहतात निर्भय स्वराज्य